राहता तालुक्यातील गोगलगाव येथील गीते सोसे वस्तीवर पांढरी वस्ती भाऊसाहेब रखमा खाडे यांच्या गट नंबर एकोणऐंशी मध्ये बिबट्या जेरबंद करण्यात वन विभाग व प्राणीमित्र यांना यश आलंय. गेल्या महिन्यापासून गोगलगावात धुमाकूळ घालणारा बिबट्या कोंबडीच्या सावजाला आकर्षून पिंजऱ्यात जेरबंद झाला. चार पाच दिवसापासून हा बिबट्या पिंजऱ्याभोवती फिरत होता, पण पिंजऱ्यात जात नव्हता. परंतु काल बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बिबट्याच्याच पिंजऱ्यात ठेवलेल्या कोंबडीला आकर्षून तो अलगद जेरबंद झाला. घटनेची माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजेवर व प्राणीमित्र विकास म्हस्के घटनास्थळी पोहोचले व सहाय्यक उपवनसंरक्षक अधिकारी गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी मेहबूब शेख यांना माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजेवर, प्राणीमित्र विकास म्हस्के, आपत्कालीन समितीचे अनिल जाधव, मंडू खेमनर हे घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. जेरबंद बिबट्या हलवण्याची कार्यवाही केली. जेरबंद झालेला बिबट्या हा चार वर्ष वयाचा नर जातीचा होता. बिबट्या जेरबंद झाल्यानंतर बिबट्या पाहण्यासाठी परिसरातून खूप लोक जमा झाली होती. या गर्दीला पांगवण्यासाठी सरपंच भाऊसाहेब खाडे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामप्रसाद मगर, अनिल सोसे, प्रशांत सोसे, सुरेश गीते, राहुल चौधरी, सौरभ चौधरी, गणेश गुजर, पुंजा सातकर यांनी मदत केली. हा एक बिबट्या जरी पकडला तरी अजून दोन बिबटे परिसरात आहेत, तरी कृपया याच भागात परत पिंजरा लावावा अशी मागणी गोगलगाव ग्रामस्थांनी केली आहे.